भारताचे माजी गृहमंत्री तथा पैठणचे सुपुत्र कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार संजय पाटील वाकचौरे, पैठण शहर काँग्रेस अध्यक्ष निमेश अनिल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष उमेश पंडुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संत ज्ञानेश्वर उद्यान येथे पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार संजय वाकचौरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की शंकरराव चव्हाण यांच्यामुळेच मराठवाड्याचा विकास झाला आहे. जायकवाडी प्रकल्पामुळे औद्योगिक क्रांती झाली, D M I C M I D C आली. यावेळी पैठण शहर काँग्रेस अध्यक्ष निमेश अनिल पटेल यांनी सांगितले की शंकरराव चव्हाण यांनी पश्चिम महाराष्ट्राचा विरोध असतानाही जायकवाडी प्रकल्प उभा केला. आजही आपणास विरोध करावा लागत आहे. आपल्या हक्काचे पाणी मिळवण्यासाठी आमच्या सोसायटीने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली व माजी राज्यमंत्री अनिल पटेल व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी SAMBHAJINAGAR येथे आंदोलन केले, म्हणून जायकवाडी धरणात पाणी सोडण्यात आले. आज या ठिकाणी पुतळ्याची दुरवस्था झाली. येथील स्टाईल फरशी निघालेली आहे. कोट्यवधी रुपयाचा निधी येऊनही येथील पूर्णपणे काम झाले नाही. अशोकराव चव्हाण भाजप सत्ताधारी पक्षात असूनही येथे कोणी शासकीय अधिकारी जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित नाही, असेही निमेश अनिल पटेल यांनी खेदाने नमूद केले. समाजसेवक दिनेश पारीख यांनी नाराजी व्यक्त करताना सांगितले की उद्यानमध्ये अजून अनेक विकास कामे होणे गरजेचे आहे. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक भाऊसाहेब पिसे, समाजसेवक दिनेश पारीख, नंदकिशोर नजन, महेश पवार, आबेद पठाण, प्राचार्य सुरेश पाटील, सखाराम पांडव, दिनेश माळवे, शिवाजी सदलासे यांच्यासह उद्यान येथील अधिकारी कर्मचारी तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.